आज दिनांक वीस नोव्हेंबर कैलासवासी काकासाहेब माने यांची जयंती. मोगरा कितीही दूर असला तरी सुगंध हा येतोच. त्याचप्रमाणे समाजात अशा काही आदर्श व्यक्ती आहेत की ते आपल्या सत्कार्यातून नेहमीच आपल्या स्मरणात राहतात. ज्ञानासारखी पवित्र गोष्ट या जगात कोणतीही नाही हे ओळखून कामगारांच्या मुलांची जीवनबाग फुलावी या हेतूने आबांनी सरस्वती संकुलाची स्थापना केली. इचलकरंजी नगरपरिषदेमध्ये नोकरी करत असताना दीनदलितांचे प्रश्न सोडवले. इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी या उक्तीप्रमाणे शाळेची उत्तुंग भरारी आबांच्या प्रेरणेतूनच झाली हे सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. संस्थापक अध्यक्ष कैलासवासी काकासाहेब माने यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यासाठी सादर होत आहे सौ स्वाती भाटे मॅडम लिखित एक गौरवगीत.
स्वरसुमनांची गुंफण माला, स्वरसुमनांची गुंफण माला, पदकमली अर्पिता. काका साहेब दिग्गज नेते त्रिवारदा वंदितो. काका साहेब दिग्गज नेते त्रिवारदा वंदितो. स्वरसुमनांची गुंफण माला. सरस्वती जननी सदमूर्ती विद्याबाग इथे बहरली. दातृत्वाने यशकीर्ती ही दूर दिगंतरास भिडली. सरस्वती जननी सदमूर्ती विद्याबाग इथे बहरली. दातृत्वाने यशकीर्ती ही दूर दिगंतरास भिडली. ज्ञानरूपी हा सुंदर परिमल, ज्ञानरूपी हा सुंदर परिमल, दश दिशेस दरवळतो. काका साहेब दिग्गज नेते त्रिवारदा वंदितो. काका साहेब दिग्गज नेते त्रिवारदा वंदितो. मायेची अविरत ही छाया कुटुंब वत्सल ख्याती अपुली. बाळासाहेब प्रेमळ बंधू मायेने वही वाट चालली. मायेची अविरत ही छाया कुटुंब वत्सल ख्याती अपुली. बाळासाहेब प्रेमळ बंधू मायेने वही वाट चालली. आदर्शाची गौरव गाथा, आदर्शाची गौरव गाथा गर्वाने गातो. काकासाहेब दिग्गज नेते त्रिवारदा वंदितो. काकासाहेब दिग्गज नेते त्रिवारदा वंदितो. दलितांच्या उद्धारासाठी सहकाराची वीण गुंफली. वटवृक्षासम दिली सावली दीनांची होऊनी माऊली. दलितांच्या उद्धारासाठी सहकाराची वीण गुंफली. वटवृक्षासम दिली सावली दीनांची होऊनी माऊली. त्यागाची सुमंगल मूर्ती, त्यागाची सुमंगल मूर्ती आज आम्ही नमितो. काकासाहेब दिग्गज नेते त्रिवारदा वंदितो, त्रिवारदा वंदितो.